नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 10 वाजून 2 मिनटं झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. तर काल बनवली होती खीर, तर आज हा रात मग कालच म्हणते ना.
काल नाही बनवलं, रात्री बनवलं. काल नाही म्हणत, काल म्हणजे कालचा दिवस आहे, रात्रीचा दिवस वेगळा, कालचा दिवस वेगळा.
हां, तर रात्री बनवली होती खीर.
म्हणजे कालची की रात खाते, रात्रीची ती रात्री बनवली 10 वाजता, आता 10 वाजता खाते.
आता आत्ता बनतोय स्वयंपाक, चपात्या. तर भाजी झाली फ्लॉवरची, तर आत्ताशी चपाती बनवून राहिली.
फक्त झाले का इथं उभं राहावं.
तर अंड्याचा नाश्ता एवढाच झाला आहे. तर रोज सकाळी अंडे खातोय मी
प्रोटीनसाठी, <laughs> प्रोटीन मिळण्यासाठी खाते ते.
प्रोटीनसाठी.
तुम्ही का म्हणे प्रोटीनसाठी खाते.
तर पोरं इथं खात आहेत खीर, तर शिवम पण खातोय. तर आत्ता एवढंच अंडं खाल्ले आणि आता खीर खायला भेटले पोरं. अन्वी पण खाते इकडे खीर.
भूक लागलीच लागली आता.
हा ना अन्वी, भूक लागली का? बाळाचं भरलेलं आहे पण बाळा परत
बाळा नाही, बाळाने जेवण झोपली, ही जेवण झोपलेलं म्हणून ती खाऊ राहिली अंड सगळं.
हां, आज बनती खीर, खीर बनली खीर. चपात्या बनायचं काम चालू आहे अजून.
झालं तुमच्या वाटीचं दोन.
तर जेवण करायचं आणि कामावर निघायचं आपल्या नेहमीप्रमाणे.
तुला काच दिल सांडू नको.
तर काल पायनॅपलचा ज्यूस केला होता, पण काय एवढा खास नव्हता झाला. ते लोकांचं काच काय खास होतं तेच समजत नाही. तर सगळी प्रोसेस मी चांगली केली होती, पण तरी पण बिघडला. आणि इथे थोड्या मोसंबी उरल्या आता. आणि आज चालू आहे स्वयंपाक. महादेवाची पूजा आत्ताशी.
हा संध्याची मम्मीच्या वाजत
हा, शंकू वाजला, शंकू. काय झालं आता? कुठं चाललं? बाथरूमला चाललं काय?
तुझ लागली त्याला.
जाय होय. तुला नाही खायचं? तुला नाही खायचं का? मग खाऊ नको, खाऊ खातो खातो. तर इकडे वाजले 10. तर काल जर्किन धुतला होता पण निघाला नाही, तो निघालाच नाही. का बाथरूम
पाणी वाटलं का तुझी?
झालं का चपात्या भाजी?
हा देते लगेच वाढते बघ, 2 चपात्या भाजल्या.
का झाले?
लगेच झाले ना. आवाज काल तर 10:30 जेवले होते. रोजचं टायमिंग वेगळं.
10 वाजता जेवायचं, रात 10:15 वाजता म्हणजे 10:45पर्यंत जेवण झालं पाहिजे.
एक तास लागत जेवायला.
मग
10 मिनिटात जेवण होतं.
तर रात्रीची खीर बघा उरली की कोणीच खाल्ली नाही रात्री.
जेवढी बनवली तेवढे मी दोन थोडीच खाल्ले, उशीर झाला होता.
हां.
भजे, चपाती आणि सकाळचा वरण भात. म्हणे मला डबा न्यायचंय, मी तो वरण भात रात्री खाल्ला.
हां हां.
चपात्या काय पोरं दिवसभर खाऊन घेते वाढवा असले तर. भात नाही खाते ते, मलाच खावं लागते परत शिळा.
आता बस खीर.
तर बस खीर.
आता नाही बनवायची तेवढी घे खाऊन. ते मला मागायचेत का रे?
वाळा खातो इकडं अजून. आता 2 दिवसांनी महाशिवरात्र येणार मित्रांनो.
मला
चला महाशिवरात्रीला जत्राला जाऊ आता मस्त फिरायला. Hi Anvi,
Hi,
good morning.
good morning.
अन्वीला सकाळीच एक रट्टा दिला होता ठेवून आहे ना अन्वी पाठीमध्ये.
कुठं?
अन्वीला येड्यासारखे करते आहे ना,
कधी कधी लय हुशार बनावा वागतो, कधी कधी नाही सुधरत.
आहे ना. आता तिला स्कूल बॅग बुक आणले, आता काही अभ्यासच करत नाही आता. आता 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 हे सोडून गेली, आता हाऊस झाली तिच्यावाली. आता स्कूलची हाऊस झाली आहे ना. स्कूलमध्ये जायची का तुला? काय जायची आत्ता?
आता रात्रीने जाणार मी.
रात्री कुठं राहते स्कूल? सकाळीच राहते.
नाही शाळेत पाठव.
तिकडे कोण आलं पाहिजे.
नाही जायचं, जायचं नाही आजी.
शनिवारी राहतं ना, दर शनिवारी येते वाटतं.
शनिवारी नाही, एकादशीला येते. अमावस्येला, एकादशीला, शनिवारी बरोबर आहे.
द्यायचे 1-2 रुपये.
काय रोज तुम्ही जाता गर्दी मग.
हां, तर भेटू मित्रांनो पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye. Okay, thank you. Hello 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 hello, हां हाय हॅलो.
Hello hello.
झालं.